भारताचा माजी ऑलराऊंडर kedar jadhav नुकताच भाजपा पक्षात आला. तसं त्याचं क्रिकेट करिअर इतकं काही खास राहिलं नाही, त्यामुळे राजकारणात आपलं काही घडतंय का यासाठी त्याने राजकारणात प्रवेश केला. तसं बघायला गेलं तर भारतात विविध क्षेत्रातले सेलिब्रिटी राजकारणात घुसतातच. साऊथचं राजकारण तर सिने सेलिब्रिटींनी भरलेलं आहे, मग क्रिकेटर कसे मागे राहणार? त्यातच केदार जाधवच्या राजकारणात येण्यामुळे क्रिकेट आणि पॉलिटिक्सच्या चर्चा सगळीकडेच होत आहेत. पण kedar jadhav हा राजकारणात उतरणारा पहिलाच क्रिकेटर नाही आहे, याची एक मोठी लिस्ट आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणकोणत्या क्रिकेटर्सनी राजकारणात किती चौके छक्के मारलेत आणि किती जणांच्या दांड्या गुल केल्यात. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. भारतात तसे बरेच धर्म आहेत, हिंदू, इस्लाम, ख्रिश्चन, बौद्ध, शीख, पारसी. यात आणखी एक धर्म आहे तो म्हणजे क्रिकेट. आणि या क्रिकेटचा देव म्हणजे sachin tendulkar. क्रिकेट विश्वात इतकं नाव कमवून सुद्धा सचिन एकदा राजकारणात आलाच होता. तसा तो थेट पक्षप्रवेश करून आला नव्हता, तर त्याची राज्यसभेवर नियुक्ती करण्यात आली होती आणि मग तो झाला खासदार sachin tendulkar. क्रिकेट पिचवर त्याने भल्या भल्यांची पळती भुई थोडी केली, पण राज्यसभेत काही त्याची बॅटिंग चालली नाही. तसं आपल्यात कोणत्याही गोष्टीची सुरुवात देवापासून होते, म्हणून मग आम्ही सचिनपासूनच केली. पण त्यापूर्वी बघायचं झालं तर 90 वर्षापूर्वीही एक क्रिकेटर राजकारणात आला होता आणि तो थेट डॉक्टर babasaheb ambedkar यांनाच निवडणुकीत भिडला होता. त्यांचं नाव balu balwankar. उत्तम स्पिनर. क्रिकेटमध्येही त्या काळी त्यांनी आपला चांगला जम बसवला होता. ते भारताचे पहिले दलित क्रिकेटर होते. मात्र क्रिकेटमधून बाजूला झाल्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि 1937 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी बाबासाहेबांविरोधात निवडणूक लढवली होती. मात्र यामध्ये त्यांचा पराभव झाला. यानंतर भारताचे माजी कॅप्टन नवाब मनसूर अली खान पतौडी यांनी राजकारणात चान्स घेतला. त्यांनी विशाल हरियाणा पार्टीकडून गुडगाव मतदारसंघातून 2 वेळा लोकसभा निवडणूक लढवली होती. मात्र दोन्ही वेळा त्यांचा पराभव झाला आणि त्यांनी राजकारणातून सुद्धा रिटायरमेंट घेतली. यानंतर 80च्या दशकात sunil gavaskar यांच्यासोबत ओपनिंग करणारे चेतन चौहान हे 2 वेळा लोकसभा खासदार आणि आमदार सुद्धा राहिलेत, तर ते उत्तर प्रदेशचे क्रीडा मंत्री सुद्धा होते. 80च्या दशकातलं आणखी एक मोठं नाव म्हणजे कीर्ती आझाद. आझाद हे 1983च्या वर्ल्ड कप विनिंग स्क्वॉडमध्ये होते. त्यांचं क्रिकेट करिअर काही इतकं ग्रेट राहिलं नाही. तसं त्यांचं बॅकग्राऊंड हे राजकारणाचंच, कारण त्यांचे वडील बिहारचे माजी मुख्यमंत्री होते. त्यामुळे क्रिकेटमधून स्पिन होऊन ते पॉलिटिक्समध्ये गेले यात काही नवल वाटायला नको. कीर्ती आझाद सध्या खासदार आहेत आणि त्यांना भाजपा, congress आणि तृणमूल congress या तिन्ही पक्षांचा अनुभव आहे. यानंतर 90 मधले 3 खेळाडू राजकारणात उतरले, ते म्हणजे navjot singh siddhu, Manoj Prabhakar आणि mohammad azarrudin. सिद्धू क्रिकेटमधून रिटायर झाल्यानंतर काही वर्ष राजकारणासोबत एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये सुद्धा होते. सुरुवातीला ते भाजपात होते. 2016 साली त्यांनी भाजपाला रामराम ठोकला आणि त्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आमदार, खासदार ते राज्याचे मंत्री असा त्यांचा प्रवास राहिला.
दुसरीकडे मनोज प्रभाकर यांनी congressमध्ये प्रवेश केलेला, पण राजकारणात त्यांना काही आपला जम बसवता आला नाही. अझरुद्दीन भारताच्या ग्रेट कॅप्टन्सपैकी एक, पण मॅच फिक्सिंगमुळे त्यांना कायमचं घरी बसावं लागलं. यानंतर त्यांनी 2009 साली congressमध्ये प्रवेश केला. यानंतर एक टर्म ते खासदार राहिले. त्यानंतर क्रिकेट आणि राजकारणामध्ये दोघांमध्ये ते दिसून काही आलेच नाही. पुढे 2000च्या काळातही असे अनेक cricketers झाले ज्यांना वाटलं राजकारणातलं मैदान सुद्धा आपण गाजू. यातले काही यशस्वी झाले तर काही नाही झाले. यामधली काही नावं म्हणजे vinod kambli, mohammad kaif, gautam gambhir, harbhajan singh, yusuf pathan आणि मनोज तिवारी. vinod kambli जबरदस्त बॅट्समन, पण काही कारणास्तव क्रिकेटमध्येच फसले. सिनेमामध्येही त्यांनी आपलं नशीब आजमावून पाहिलं, पण तिथेही ते काही प्रकाश पाडू शकले नाही. अखेर त्यांनी लोकभारती पार्टी जॉईन केली, इलेक्शनही लढले, मात्र त्यांचा पराभव झाला. काहीच दिवसांपूर्वी त्यांच्या आजारी असतानाचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले होते. भारताचा ग्रेट फिल्डर मोहम्मद कैफने सुद्धा congressकडून निवडणूक लढवली होती, मात्र त्याचा पराभव झाला. यानंतर येतात पद्मश्री gautam gambhir. 2007च्या T20 world cup final आणि 2011च्या क्रिकेट वर्ल्ड कप फायनलमध्ये गंभीरच्या वन साइड नॉकमुळे भारत जिंकला. यानंतर IPL मध्येही तो गाजला. अजूनही तो IPL मध्ये कोचिंग करतोय आणि त्यातच तो इंडियन टीमचाही कोच आहे. 2019 साली त्याने भाजपा जॉईन केली होती आणि दिल्लीतून लोकसभा इलेक्शन सुद्धा जिंकला. यानंतर तो राजकारणात जरा थंडच आहे. आपल्या भजीनेही म्हणजेच harbhajan सिंगनेही फिरकी घेत राजकारणात एंट्री केली. तो सध्या आम आदमी पार्टीकडून राज्यसभेत खासदार आहे. त्यातच side by side cricket commentary करतच असतो. yusuf pathan सुद्धा तृणमूल congressमध्ये जॉईन झाला. यंदा बंगालमधून लोकसभा इलेक्शन जिंकून तो खासदार झालाय. congressच्या एका मातब्बर माणसाला म्हणजेच अधीर रंजन चौधरीला त्याने पराभूत केलं होतं. त्यातच क्रिकेटर मनोज तिवारीने सुद्धा ममता दिदींची पार्टी जॉईन केली आणि आमदार झाला. यासोबतच तो बंगालचा क्रीडा मंत्री सुद्धा आहे. यामध्ये आता भर पडली आहे kedar jadhavची. भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule, भाजपाचे महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष ravindra chavan, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि असे अनेक मोठे नेते त्यावेळी उपस्थित होते. त्यामुळे क्रिकेट पिचवर धावांचा पाऊस पाडणारा केदार आता राजकारणाच्या पिचवर टिकेल का हे येणारा काळच दाखवेल. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.